नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय आहे माया. माया ही आपल्यावर कसा इफेक्ट करते, माया म्हणजे काय, mayajal ही संसाराची निर्मिती करताना भगवंतानी मायेची निर्मिती केली. माया ही संसाराचं संचालन करत असते. जर माया नसती तर आपणही नसतो. मायेचं कामच आहे की संसाराचं सृजन करणे, संसार व्यवस्थित चालवणे. पण ही माया वेगवेगळ्या प्रकारचे काम करते. आपल्या बुद्धीवर मायेचा प्रभाव कशा प्रकारे होते, आपली बुद्धी वाईट मार्गानं कशी लागते, चांगल्या मार्गानं कशी लागते, हे सर्व माया करत असते. मायेचं काम आहे की आपल्या मनात प्रेमाची भावना उत्पन्न करणे, क्रोधाची भावना उत्पन्न करणे, आपले विचार बदलणे किंवा आपल्या बुद्धीत जे विचार येतात त्या विचारावर मायेचा प्रभाव असतो. पण ते प्रभाव कसा ओळखायचा किंवा आपल्या बुद्धीवरचा मायेचा प्रभाव कसा कमी करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर मित्रांनो, माया ही अशी आहे की ती दिसत नाही, पण मायेचा प्रभाव हा प्रत्येकावर असतो. आपल्या प्रत्येकाभोवती एक औरा आहे. ते ओरा आपल्याला शुद्ध ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह ठेवायचा आहे आणि ते ओरा जे असते ते आपल्याला त्या मायेपासून प्रोटेक्ट करते. एक सुरक्षा कवच असते आणि हे सुरक्षा कवच आपण राम नावाने शुद्ध करू शकतो किंवा आपल्या बुद्धीवर राम नामाचं जे कवच आहे ते तयार करू शकतो. निरंतर कोणतंही काम करत असताना आपण जर आतल्या आत राम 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 म्हणत राहिलं की आपल्या बुद्धीवर एक सुरक्षा कवच तयार होते आणि त्या सुरक्षा कवचानं आपण मायेच्या प्रभावापासून दूर राहू शकतो. माया आपल्यापासून काहीही करून घेऊ शकते. मायेचं काम आहे आपल्याला सुख आनंद देणं, आपल्याला दुःखी करणं, आपल्या भावनांना उत्तेजना देणं हे मायेचं काम आहे. परंतु आपल्या भावना आपल्या नियंत्रणात असल्या पाहिजे. त्यासाठी रामनामाचं एक आपल्या बुद्धीवर कवच असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या हातातून काहीही वाईट होणार नाही किंवा आपले निर्णय चुकणार नाही. रामनामाचं कवच जर आपण आपल्या बुद्धीवर ठेवलं तर आपण जगातली कोणतीही गोष्ट शक्य करू शकू. आपल्यासाठी काहीही अशक्य होणार नाही. आपल्याला जर एखादी आनंदाची बातमी समजली तर आपण खूपच आनंदित होतो किंवा एखादी दुःखाची बातमी समजली आपण खूपच दुःखी होतो, पण आपण मध्यस्थ गाठू शकत नाही. जोपर्यंत आपण मध्यस्थ गाठू शकत नाही तोपर्यंत ज्ञानाची सिद्धी होत नाही, आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञानप्राप्तीसाठी आपल्याला मायेच्या प्रभावापासून मुक्त व्हावं लागतं आणि मायेच्या प्रभावापासून मुक्त होण्यासाठी रामनामाचं कवच आपल्या बुद्धीवर असलं पाहिजे. कोणतीही गोष्ट करताना आपले आपण निर्णय जेव्हा घेतो तेव्हा आपल्या बुद्धीभोवती मायेचा प्रभाव निर्माण होते आणि आपले निर्णय कधीकधी चुकतात, त्यातून आपल्याला फार मोठं नुकसान होतं किंवा नुकसानाला कारणीभूत ही मायाच असते. जर आपण या मायेपासून वाचू शकलो तर आपण खूप समोर जाऊ शकतो. आध्यात्मिक जगात मायेचा खूप मोठा वाटा असतो. मायेपासून जर मुक्त राहायचं असेल तर श्रीराम नावाच्या कवचाशिवाय, सुरक्षा कवचाशिवाय आपल्याला इलाज नाही. ते कवच कसं तयार करायचं? आपली बुद्धी शुद्ध ठेवण्याचं काम हे कवच करते. आपली विपरीत बुद्धी, विनाशकाले विपरीत बुद्धी, तुम्ही मन ऐकली असेल. जेव्हा विनाशाचा काळ जवळ येतो तेव्हा त्याला विपरीत बुद्धी सुचते आणि विपरीत बुद्धी सुचवण्याचं काम माया करत असते. तर या मायापासून वाचण्यासाठी राम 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 निरंतर मनातल्या आतल्या आत जर आपण चालू ठेवलं तर आपण मायेच्या प्रभावापासून दूर राहू शकतो. तुम्ही बजरंगबलीची गोष्ट ऐकलीच असेल. शनिदेव जेव्हा त्यांच्या डोक्यावर बसले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी माझं तन मन आणि सर्वस्व श्रीराम प्रभूंना अर्पण केलेलं आहे, त्यामुळे माझ्यावर कशाचाही प्रभाव होऊ शकत नाही. परंतु शनिदेवानं ऐकलं नाही आणि त्यांच्या डोक्यावर जाऊन बसले होते. त्यांनी एकावर एक एकावर एक एकावर एक दगड ठेवून त्यांना निष्प्रभाव केलं आणि त्यांना खाली उतरवण्यास भाग पाडलं. त्या प्रकारे रामनामाचं सुरक्षा कवच जर तुमच्या भोवती असेल तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारची माया ही प्रभाव टाकू शकत नाही. मायेचा प्रभाव हा कशा प्रकारे होतो? जर एखादी गोष्ट तुम्हाला करायची असल्यास, समजा तुम्हाला काही खरेदी करायचं आहे, एखादी वस्तू खरेदी करायची, ती वस्तू वाईट आहे किंवा चांगली आहे, त्याचा आतमधून इंटेन्शन येत असते एक, आणि ते इंटेन्शन जेव्हा येतं तेव्हा मायेचा जर प्रभाव नसला तर तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. म्हणून मित्रांनो, मायेचा प्रभाव कमी करण्यासाठी श्रीराम नावाचं कवच तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यासाठी निरंतर रामनाम जपत राहा. आजचा व्हिडिओ यासाठी होता. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा. धन्यवाद.